झाल्यानंतर आपण शक्यतो चणे वगैरे खाताना बघतो बरेच लोकांना, चण्यामुळे थोडी सर्दी कमी होते त्याच आणि थंडीसुद्धा आहे, त्याच्यामुळे आम्ही आज ठरवलं की नाश्त्याला चपातीसोबत चण्याची भाजी करायची.
भरपूर थंडी आहे. रस्सा.
त्याच्यासाठी चणे, थोडी बटाटे बारीक पीस, लसूण, मिरची, टॅमॅटो, कांदा हे कापून घेतलेलं आहे. आणि आता मी चण्याची भाजी बनवायला चाललो आहोत. आमच्याकडे चणे बनवण्याची पद्धत तुम्हाला दाखवतो. प्रथम कुकर लावलेला आहे, कारण कुकरमध्ये च कडधान्य चांगलं शिजतं. तर त्याच्यामध्ये तेल ठेव दोन पळी टाकलेलं आहे गरम करण्यासाठी. आता तेल गरम झालं की त्याच्यामध्ये लसूण, कांदा, मिरची हे सगळं परतवलं जाईल. पहिले जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. आता त्याच्यामध्ये लसूण आणि कांदा परतवला जाईल. लसूण टाकलेला आहे. आता ते लसूण पूर्ण लालसर होईपर्यंत ढवळून घेतलं जाईल. आता त्याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. कांदा आणि टॅमॅटो तेलामध्ये टाकलेले आहे. आता ते व्यवस्थित परतून घेतले जातील आणि साधारणतः कांदा लाल झाला की मग त्याच्यामध्ये टॅमॅटो आणि बटाट बटाटा आणि चणे टाकले जातील. थोडं हिंग आणि हळद हे टाकून एकदा ढवळून घेतलं जाईल. हळद हिंग टाकून ढवळून झालेलं आहे. आता खडा मीठ आणि थोडा तिखटपणा येण्यासाठी अर्धा चमचा मसाला. आता आपण त्याच्यामध्ये बटाट आणि चणे टाकणार आहोत. हे सर्व मसाला, आता कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली आहे. आता याच्यामध्ये मसाला जो आहे तयार झालेला आपला, तो सगळा त्याला एकजीव केला जाईल, ढवळून घेतलं जाईल. नंतर थोडंसं पाणी टाकून आपण ते कुकरला लावणार आहोत आणि साधारणतः दोन शिट्यांमध्ये, जास्तीत जास्त तीन शिट्यांमध्ये आपली भाजी तयार झालेली असेल. दोन ते तीन शिट्यांमध्ये चणे मस्तपैकी शिजतात आणि त्याच्यासोबत बटाटे वगैरे पण शिजलं जातं. तर आपण बघू शकता की कसा मस्त की लाल कलर आलेला आहे. थोडासा चिमूटभर गूळ टाकणार आहोत आणि खोबरा किस ॲड करणार आहोत. थोडासा भाजीचा उग्रसपणा कमी होण्यासाठी गूळ टाकलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये खोबरं किसून टाकणार आणि कुकर लावून घेणार आहोत. आता आपण हा खोबऱ्याचा बारीक किस त्याच्यामध्ये टाकला आहे. आता ते एकदा ढवळून पूर्ण ढवळून घेणार आहोत. खोबऱ्यामुळे जरा भाजीची चव वाढते आणि थोडा जाडसरपणा वाढतो. पाणी टाकायला लागेल. आता एवढ्याच पाण्यावरती ही भाजी शिजेल. कुकरला जास्ती पाण्याची गरज नाही पडत. जर आपल्याला आमटी पाहिजे असेल तर पाणी जास्त ॲड करावं लागतं. आता हा कुकर लावून घेतलेला आहे. साधारणतः तीन शिट्यांमध्ये आपली भाजी तयार होईल. गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे. तर पुढली भाजी तयार झाल्याची जी व्हिडिओ आहे ती त्याच्या पुढे कंटिन्यू करतो. तर बघू शकता की गॅसवरती ठेवलेला आहे मंद आचेवरती आणि आपली त्याच्यानंतरची प्रक्रिया म्हणजे चपात्यांची तयारी. तर चपात्या लाटून घेतल्या जातील आणि एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपला नाश्ता तयार झाला असेल. कुकरच्या तीन शिट्या आपल्या झालेल्या आहेत आणि आपली भाजीसुद्धा तयार झाली आहे. मस्त जाडसर अशी झालेली आहे भाजी, जी चपातीबरोबर खूप छान लागते. बटाटेसुद्धा खूप चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत. तर ही भाजी चपातीबरोबर छान लागेल आणि तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून पहा. चण्याची भाजी या थंडीच्या दिवसामध्ये खूप चांगली एनर्जी मिळते. चोन्या चण्यामुळे थोडी शरीराला ताकद येते. तर आपला नाश्ता तयार झालेला आहे. चपाती भाजी खूप छान प्रकारे झालेली आहे आणि थंडीसुद्धा खूप आहे, तर चण्याची भाजी खाल्ल्यामुळे थोडी एनर्जी येते. खूप छान चव आहे भाजीला. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा चणा भाजी चपाती. थंडीमध्ये खूप एनर्जीसाठी उपयुक्त असतात. आणि आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. सुप्रभात.